सम्राट सेनापती बाळासाहेब ठाकरे यांचे विचार घेऊन महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे साहेब, आदरणीय उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, आदरणीय उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या मार्गदर्शनाखाली महाराष्ट्राचे लाडके आदरणीय गुलाबरावजी पाटील साहेब, आदरणीय गिरीशभाऊ महाजन, आदरणीय अनिलदादा पाटील, आमदार लता सोनवणे, शिवसेनेचे कार्यकर्ते, भाजपचे कार्यकर्ते, राष्ट्रवादीचे कार्यकर्ते, दास अजितदादा गटाचे आणि आरपीआयचे कार्यकर्ते आणि माझ्यावर मनापासून प्रेम करणारी चोपड्याची जनता, जिल्ह्यातली जनता आणि ज्यांना आता वाटत होतं की प्राध्यापक चंद्रकांत सोनवणे निवडून यायला हवेत, ज्यांनी ज्यांनी मदत केली, मग ते काही विरोधी पक्षातले लोक आहेत की ज्यांचे छुपे हात माझ्या पाठीमागे होते, या साऱ्यांच्या आशीर्वादाने आज शिवसेनेचा भगवा या ठिकाणी फडकलेला आहे आणि शिवसेनेच्या भगवा फडकून या भागाला न्याय देण्याचा आपला प्रयत्न सातत्याने राहणार आहे. महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांनी ज्या योजना लावल्या आहेत, ह्या योजना आपल्या जिल्ह्यात, आपल्या तालुक्यात कशा पद्धतीने राबवते ते यासाठी सारा प्रयत्न राहणार आहे. हे इलेक्शन जे होतं हे चोपडा तालुक्यातील भ्रष्ट पुढारी वर्सेस सर्वसामान्य जनता असं हे इलेक्शन होतं आणि जनतेने दाखवून दिलं की जनता कोणामागे, म्हणून जनताला काम पाहिजे आणि जनता कामावरती खुश आहे आणि कामावर खुश असल्यामुळे जनतेने कामाला मतदान केलं. आमदार लता सोनवणे यांच्या माध्यमातून गेल्या पाच वर्षामध्ये झालेला विकास आणि आदरणीय मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे साहेब यांनी दिलेला हा निधी, या निधीमुळेच ह्या चोपडा तालुक्यात एवढा विकासाची गंगा आपण आणू शकलो आणि त्याचाच हा आशीर्वाद जनतेने आम्हाला दिला. याबद्दल चोपड्याच्या जनतेचं, मतदारांचं आणि सर्व कार्यकर्त्यांचं व्यक्तिशः मी प्राध्यापक चंद्रकांत सोनवणे हा ऋणात राहू इच्छितो. त्यांच्या मनापासून खूप खूप आभार मानतो.
अण्णासाहेब, एकीकडे संपूर्ण तालुक्यातील जे इतर पक्षाचे प पदाधिकारी, नेते आणि एकीकडे अण्णा चंद्रकांत सोनवणे आणि कार्यकर्ते अशी लढत मतदारसंघामध्ये असताना त्या कुठेतरी वातावरण व्यक्ती द्वे द्वेष निर्माण करण्याचा प्रयत्न करण्यात आला, या काय सांगणार या संदर्भात?
व्यक्तिद्वेष झालाच. एखाद्या व्यक्तीला त्याच्या जातीमुळे टार्गेट करायचं आणि विकासाच्या आड यायचं हे झारीचे शुक्राचार्य चोपडा शहरातले जे पुढारी सर्व पक्षीय ज्यांनी व्यक्तिशः विरोध केला आहे, झारातील शुक्राचार्य यांना विकास नकोय, यांना सर्व पक्षीय राजकारण हवंय, ज्या माध्यमातून सहकार या तालुक्याचा संपूर्ण बुडाला, तसं भविष्यामध्ये संपूर्ण नगरपालिका असेल किंवा इतर कार्य असेल हे थांबलं पाहिजे, या भावनेतनं यांचं काम सातत्याने.
आणि त्यामुळेच यांनी सातत्याने विरोध हा केला. सर्व पक्ष एक झालेत, पण जनता आमच्या मागे होती आणि आम्हाला पहिल्या दिवसापासून विश्वास होता की इथे शिवसेनेचा धनुष्यबाणाचाच उमेदवार विजयी होईल, कारण या तालुक्याची जनता ही सुज्ञ आहे, हुशार आहे, बुद्धिमंत आहे आणि त्याग, बलिदान, शौर्य यामधनं ह्या शिवसेना उभी राहिली. पण या बंधूंचं बलिदान ही चोपड्याची शिवसैनिक विसरलेले नाही, त्यामुळे त्या बलिदानावरती आहे, त्यांच्या आशीर्वादानेच आम्हाला हे यश संपादन करता आलेलं आहे.